ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संत नामदेव शिंपी समाजाने एकत्र येणं गरजेचं, शिवराज नायकवडे. संत नामदेव महाराज यांनी शिंपी समाजाचे महाराष्ट्रात नावलौकिक केलं आहे. याचा आदर घेऊन समाजाने एकत्र येणं गरजेचं असल्याचं मत पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे यांनी दैव नामदेव महाराज यांची 675वी जयंती संत नामदेव बोर्डिंग विद्यार्थी वसतिगृह उत्तरेश्वर पेठ कोल्हापूर येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. कोल्हापूरमधील समस्त दैव नामदेव बोर्डिंग विद्यार्थी वसतिगृह उत्तरेश्वर पेठ येथे शासनाच्या वतीनं 675वी संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा संजीवन समाधी सोहळा निमित्त नामदेव महाराज प्रतिकृती पुतळ्यास पुष्पहार घालून पुण्यतिथी निमित्त अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमास संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवनी समाधी सोहळा कमिटीचे अध्यक्ष रत्नदीप चोपडे, उपाध्यक्ष नरेंद्र मायेनकर, सेक्रेटरी कोमल पिसे, उपसेक्रेटरी पूजा वाधावणे, उपखजानीस अस्मिता मुद्राळे, नामदेव महाराज महिला मंडळाच्या अध्यक्ष अलका बकरे, संध्या हिरवे तसेच समस्त देव नामदेव शिंपी समाज व महिला मंडळ युवा मंच समाज बांधव मोठ्या संख्येने हजर होते. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, कोल्हापूर.
आपला आभारी आहे, कारण एक संत म्हणून जसं त्यांच्याकडे बघितलं जातं तसंच मी त्यांच्याकडे एक समाज सुधारक म्हणून बघतो. कारण नामदेव महाराज वाचल्याशिवाय कळत नाहीत नामदेव महाराज काय आहेत. फक्त त्यांचे जयंती पुण्यतिथी करून किंवा इतर कार्यक्रम करून उपयोग नाही, परंतु महाराजांनी 18 पगड जातीसाठी जे विचार मांडले ते अतिशय क्रांतिकारक म्हणायला पाहिजेत असे होते. आणि त्यांनी सगळ्यांना बरोबर घेऊन त्या काळात म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर आपल्या भागवत धर्माची पताका फडकवली आणि पूर्ण भारतभर याचा प्रचार केला. 30 ते 40 वर्ष त्यांनी भारत भ्रमणमध्ये हे केले. जवळजवळ 40 दोहे त्यांचे आपल्या गुरुग्रंथ साहिबमध्ये समाविष्ट आहेत. त्यावरूनच त्यांच्या विचारांची महती आपल्याला लक्षात यायला पाहिजे. आज खंत एवढीच वाटते की ज्या 18 पगड जातीसाठी सगळं केलं त्या व्यतिरिक्त म्हणजे त्या सगळ्यांनी इथं येणं अपेक्षित आहे. मला खूप आनंद झाला आज मला इथं यायला मिळाल्याबद्दल मी स्वतःला खूप भाग्य समजतो. परंतु आपल्या समाजाचा देखील तो एक जुळणारा धागा आहे, हे पण तुम्ही जुळवून ठेवलेला आहे.